लहान वयामध्ये ब्रेन ट्यूमर, त्याच्यामध्ये काय आव्हानं आहेत? लहान वयात जर ब्रेन ट्यूमर झाला आपल्या घरातील व्यक्तीला तर आपण सगळेच हादरून जातो. लहान मुलं ही सगळ्यांनाच प्रिय असतात. आपल्या सगळ्यांच्या भावना त्यांच्याशी कनेक्टेड असतात आणि अशामध्ये जर अशा मुलाला ब्रेन ट्यूमर झाला तर त्याचा फक्त बाळावरच नाही तर पूर्ण कुटुंबावर भावनिक, आर्थिक परिणाम होतो. अशा आजारावर उपचारावर मात कशी करायची, त्याच्यामध्ये काय आव्हानं आहेत हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. लहान मुलांमध्ये आजाराचं निदान करणं हे जेवढं चॅलेंजिंग आहे तेवढंच त्याच्यावरचे उपचार हे सुद्धा आव्हानात्मक आहेत. बऱ्याच वेळा निदान उशिरा होणं, त्याचबरोबर उपचाराला बाळाचा प्रतिसाद न मिळणं, त्याचबरोबर उपचाराचे दुष्परिणाम होणं अशा गोष्टी लहान मुलांमध्ये दिसून येतात. म्हणूनच लहान मुलांमध्ये मेंदूवरच्या गाठीचे उपचार हे अतिशय आव्हानात्मक आहेत.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
आव्हाने साधारणपणे निदान करणं किंवा लवकर ओळखणं हे प्रमुख आव्हान हे लहान मुलांच्यामध्ये असतं. बालरोगामध्ये अशा पद्धतीने काही विशिष्ट तंत्रज्ञानाची आवश्यकता असते ज्याच्याद्वारे इमेजिंग केलं जातं आणि मग वेळेत जर हस्तक्षेप केला किंवा लवकर ऑपरेशन केलं तर मात्र रिझल्ट चांगले येऊ शकतात. बऱ्याच वेळा उपचारांचे दुष्परिणाम हे या मुलांमध्ये दिसू शकतात. उपचारामध्ये साधारणपणे शस्त्रक्रिया, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी यांचा समावेश होतो. ह्या उपचारामुळं बाळामध्ये काही वेळा न्यूरोकॉग्निटिव्ह डेफिसिट्स, हार्मोनल असंतुलन किंवा काही अल्पकालीन आणि दीर्घकालीन इतर साईड इफेक्ट दिसू शकतात. तिसरं प्रमुख आव्हान म्हणजे सर्जिकल कॉम्प्लेक्सिटी. मुलांमध्ये मेंदूतील ट्यूमर काढण्यासाठी ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात तर त्या जटिल असू शकतात, कारण मेंदूतल्या महत्त्वाच्या भागाचं संरक्षण करणं किंवा आजूबाजूच्या निरोगी पेशींना कमी नुकसान करणं हे अतिशय आवश्यक असतं. या व्यतिरिक्त ट्यूमरची जागा आणि त्याचा आकार हा पूर्ण ट्यूमर काढण्यासाठी काही वेळा आव्हान तयार करू शकतो. रिकरन्स म्हणजे गाठ परत वाढणं. आता ॲडव्हान्स ट्रीटमेंट आलेल्या असूनसुद्धा बऱ्याच वेळा लहान मुलांच्यामध्ये ब्रेन ट्यूमर परत वाढण्याचा धोका असतो. त्यामुळं ब्रेन ट्यूमरच्या प्रगतीचं वारंवार निरीक्षण करणं, रुग्णाचे मधूनमधून स्कॅन करून घेणं हे अतिशय आवश्यक असतं. त्याचबरोबर बाळाला त्याच्या मानसिक स्थितीवर होणारा परिणाम. लहान मुलांमध्ये जर मेंदूचं निदान झालं तर त्याला भावनिक त्रास, नैराश्य हे त्या बाळाला येऊ शकतं. त्याचबरोबर असे मानसिक आघात हे त्या कुटुंबावर देखील होऊ शकतात. त्यामुळं अशा रुग्णाला किंवा त्याच्या कुटुंबाला ही मानसिक आधार देणं हे अतिशय आवश्यक असतं. जी बाळं अशा आजारामधून जगतात त्यांनासुद्धा इतर समस्यासुद्धा जाणवू शकतात, की जसं काही जणांना पॅरालिसिस किंवा अपंगत्व राहू शकतं, त्याचबरोबर काही जणांना मानसिक किंवा सोशली आव्हानात्मक जीवन जगावं लागतं, आरोग्याच्या इतर समस्या देखील वारंवार येऊ शकतात आणि अशा रुग्णांना म्हणजे आयुष्यभर त्यांना आधार देणं हे अतिशय आवश्यक ठरतं. आता मेंदूच्या गाठीच्या हे जे उपचार आहेत तर ह्याच्यामध्ये ज्या काही नवीन गोष्टी आलेत तर त्याच्यामुळे आपण बऱ्याच अंशी अशा रुग्णांना ट्रीटमेंट यशस्वी करणं ह्याच्यामध्ये सफल झालेलो आहोत. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आता उपचार पद्धतीमध्ये सुधारलेल्या आहेत? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलेलं आधुनिक तंत्रज्ञान, उपचार पद्धती. तर ज्याच्यामध्ये साधारणपणे radiation therapy, chemotherapy, proton therapy, immunotherapy अशा सगळ्या उपचारांचा समावेश होतो आणि जे उपचार लहान मुलांना वापरता येतात त्यांच्या ब्रेन ट्यूमरच्या आजाराला बरं करण्यासाठी. दुसरी सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी टीम, की ज्याच्यामध्ये neurosurgeon, neurologist, physiotherapist, radiotherapist, oncologist अशा सगळ्या डॉक्टरांचा समावेश होतो. तर असे सगळी टीम एकत्र आल्यानंतर रुग्णाला जे उपचार दिले जातात तर त्याच्यामध्ये टीमचं कॉर्डिनेशन चांगलं राहतं, रुग्णाला कमीत कमी साईड इफेक्ट्स होतात आणि त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी किंवा रिझल्ट सुधारण्यासाठी त्याची मदत होते. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही शस्त्रक्रिया केल्या जातात तर त्या अतिशय छोट्या इन्सिजनमध्ये केल्या जातात. म्हणजे साधारणपणे मायक्रोस्कोप आता मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी वापरला जातो, काही शस्त्रक्रिया तर एंडोस्कोपीद्वारे सुद्धा केल्या जाऊ शकतात. तर असे तंत्रज्ञान शिवाय सर्जिकल नेव्हिगेशन आता ह्या शस्त्रक्रियेसाठी वापरलं जातं. तर अशी शस्त्रक्रियासाठी जी काही आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे तर ह्याच्यामुळं रुग्णाला जो नॉर्मल पेशंटना होणारा डॅमेज आहे तो कमीत कमी ठेवला गेला. त्याचबरोबर रुग्णाला जे इन्सिजन द्यावं लागतं म्हणजे जेवढा भाग मेंदूचा ओपन करावा लागतो तर त्याची प्रमाण आहे ते कमीत कमी ठेवण्यात यश आलेलं आहे आता सर्जन्सना. तर ह्यामुळं रुग्णाला दिसणारा जो स्कार आहे किंवा जी जखम आहे तीसुद्धा लहान झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे त्या रुग्णाचं आयुष्य वाढवण्यात आणि त्याचबरोबर त्याला जो काही मानसिक त्रास होणार आहे किंवा त्याचं खच्चीकरण होणार आहे ते कमी करण्यात सुद्धा आता डॉक्टर यशस्वी झालेले आहेत. गायडेड थेरपी म्हणजे एखाद्या रुग्णाला त्याचा आजार कोणता आहे तर ह्याचं एकदम डेफिनेशन करून त्याचं जिनोमिक प्रोफायलिंग करून किंवा आण्विक निदानामधील जी प्रगती झालेली आहे तर त्याचा वापर करून मेंदूच्या ट्यूमरच्या विशिष्ट अनुवंशिक वैशिष्ट्यानुसार लक्षित उपचार करणं म्हणजे गायडेड थेरपी. त्याच्यामुळं उपचार हे अधिक प्रभावी होतात, त्याचबरोबर त्याचे साईड इफेक्ट्स कमी होण्यात मदत होते. सपोर्टिव्ह केअर ग्रुप साधारणपणे लक्षणं नियंत्रण ठेवणं किंवा वेदना नियंत्रण ठेवणं किंवा पोषण रुग्णांना व्यवस्थित देणं, त्याचबरोबर मनोसामाजिक सहाय्यक काळजी उपचारामुळे होणारे साईड इफेक्ट्स कमी करण्यामध्ये मदत करतात आणि बालरोग ब्रेन ट्यूमर रुग्ण आणि त्याच्या कुटुंबासाठी जीवनाचा दर्जा सुधारतात. जे कोण रुग्ण सर्वायवल होतात त्यांच्यासाठी काही विशेष प्रोग्राम आयोजित केले जातात. या प्रोग्रामद्वारे त्यांच्या फॉलोअपची काळजी, देखरेख किंवा समर्थन केलं जातं. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या अद्वितीय वैद्यकीय गोष्टी असतील किंवा मानसिक, शैक्षणिक, सामाजिक गरजा ज्या असतात त्या पूर्ण केल्या जातात. लहान मुलांमधील मेंदूचा ट्यूमर हा डॉक्टर्स असतील किंवा सर्व समाज असेल तर ह्यांच्या पुढचं खूप मोठं आव्हान आहे. या आव्हानाला आपल्याला सगळ्यांना मिळून सामोरं जावं लागेल. या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी नवनवीन संशोधन, त्याचबरोबर अशा मुलांना सपोर्ट करणाऱ्या वेगवेगळे ग्रुप्स हे स्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर लवकर निदान करणं आणि उपचारांना प्रोत्साहन देणं, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण उपचारांना घाबरून आपल्या रुग्णाचा आजार वाढतो. त्यामुळं लवकर निदान आणि त्याचबरोबर लवकर उपचाराला सुरुवात करणं, तर हे लहान मुलांमधील ब्रेन ट्यूमरवर मात करण्याची गुरुकिल्ली आहे असं मी म्हणेन.